नववर्षाच्या प्रारंभ दिनी सातत्यपूर्ण ग्रंथवाचनाचा संकल्प करूया. ग्रंथ प्रदर्शनावेळी प्राध्यापक सौरभ पाटणकर यांचे प्रतिपादन. इचलकरंजी दिनांक एक. ग्रंथवाचन जगण्याचे भान देत असते. एकीकडे भौतिक प्रगती वेगाने होत असून माणूस मात्र माणसापासून दुरावत चाललेला दिसत आहे. अशावेळी मानवी मनोव्यापाराची मांडणी करणारे आणि निसर्ग व मानव यांची ओळख पटवणारे ग्रंथच आपले खरे मित्र ठरतात. ज्ञान आणि रंजन हे दोन्ही हेतू वाचनातून साध्य होत असतात. त्यामुळे समाजवादी प्रबोधिनीचे प्रबोधन वाचनालय नववर्षाचा प्रारंभ वाचन जागरणासाठी विविध विषयाच्या ग्रंथांच्या प्रदर्शनातून करत आहे. ही एक अतिशय महत्त्वपूर्ण व अनुकरणीय बाब आहे. त्याचा लाभ साहित्य रसिकांनी घ्यावा. तसेच नववर्षाचा प्रारंभ दिनी सातत्यपूर्ण ग्रंथवाचनाचा संकल्प करूया. वाचन संकल्प महाराष्ट्राचा या पंधरवड्यामध्ये जास्तीत जास्त साहित्य रसिकांनी प्रबोधन वाचनालयाचे सभासद व्हावे. त्यांची सुरुवात मी आज स्वतः वर्गणीदार सभासद होऊन करतो आहे, असे मत प्राध्यापक सौरभ पाटणकर यांनी व्यक्त केले. ते समाजवादी प्रबोधिनीच्या प्रबोधन वाचनालयाच्या वतीने नववर्षाचे स्वागत व वाचन संस्कृती विकसित करण्याच्या हेतूने वाचन संकल्प महाराष्ट्राचा या अभियानाच्या निमित्ताने ग्रंथ प्रदर्शनाचे उद्घाटन करताना बोलत होते. प्रारंभी प्राध्यापक सौरभ पाटणकर यांच्या हस्ते फीत कापून या ग्रंथ प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. तसेच भारतीय ग्रंथालय शास्त्राचे न जनक डॉक्टर एस आर रंगनाथन आणि वाचन प्रेरणेचे प्रणेते doctor A P J Abdul Kalam यांच्या प्रतिमे प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. प्राध्यापक doctor F F M Patel यांनी पाहुण्यांचे ग्रंथभेट देऊन स्वागत केले. प्रसाद कुलकर्णी यांनी महाराष्ट्र शासनाच्या उच्च व तंत्रशिक्षण विभागाच्या वतीने एक ते पंधरा जानेवारीपर्यंत हा पंधरवडा वाचन संकल्प महाराष्ट्राचा या अभियानाद्वारे राबवला जाणार असल्याचे स्पष्ट करून प्रबोधन वाचनालय हा पंधरवडा विविध उपक्रमांनी साजरा करणार असल्याची माहिती दिली. तसेच वाचन संस्कृती विकसित करण्यासाठी विद्यार्थी विद्यार्थिनी व नागरिक बंधू भगिनी शासनमान्य अ वर्ग प्राप्त असलेल्या साहित्याच्या सर्व प्रकारातील बत्तीस हजार पुस्तकांनी व अनेक नियतकालिका आणि समृद्ध असलेल्या प्रबोधन वाचनालयाचे सभासद वाचक व्हावे असे आवाहनही केले. यावेळी सौदामिनी कुलकर्णी, नंदा हलभावी, रामदास कोळी, शिवाजी शिंदे, सदाशिव फुटाणे, आनंदा जिरगे, सुशांत शिवशरण, बाबासाहेब बोडके, महादेव भोसले, आर एम चाचडी, सूर्यकांत परुळेकर, बाबासाहेब कांबळे, वीरभद्र हिरेमठ आदी उपस्थित होते. ग्रामदेवता नेटवर्कसह.